नमस्कार, आज आपण चटपटीत अशी सोया चिलीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका पॅनमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवले. यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. पाणी गरम झालं की आपण यामध्ये एक कप Soya chunks घालणार आहोत. एक मिनिटभर उकळून घेऊन या गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटं हे Soya chunks आपण भिजत ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं हे Soya chunks आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजू द्यायचे आहेत व यानंतर आपण यातलं पाणी पूर्णपणे काढून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण यातलं पाणी पूर्णपणे काढून घेऊयात. हाताने क्यूज करून आपण अशा प्रकारे हे पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं शक्य होईल इतपत पाणी आपल्याला यातलं बाजूला काढून घ्यायचं आहे, ज्यामुळे याला क्रिस्पीनेस खूप छान येतो. सर्व सोया चंक्समधलं पाणी आपण काढून घेतले. एक चमचाभर आपण मिरची पावडर यामध्ये घातलेली आहे. थोडीशी मिरेपूड घेतली आहे व दोन ते तीन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग याला व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे, ज्यामुळे तळून घेतल्यानंतर हे खूप छान असे क्रिस्पी होतात. लागेल इतपत पीठ आपण घालत यामध्ये हे व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सहा चमचे आपण इथे पीठ घेतलेलं आहे. मिक्स करताना हलक्या हाताने आपण हे प्रेस करणार आहोत, जेणेकरून यातल्या मॉइश्चरमुळे हे कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग सोया चंक्सला व्यवस्थित लागेल. किंवा तुम्ही थोडासा पाण्याचा हपकासुद्धा मारू शकता. आपलं कोटिंग व्यवस्थित झालेलं आहे. आता इथे मी एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सगळे Soya chunks गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन बॅचेसमध्ये आपण हे तळून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एकदम छान असा कलर आपल्या सोया चंक्सला आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आपले Soya chunks एकदम कुरकुरीत असे तळून तयार झालेले आहेत. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये दोन चमचे तेल घेत आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये आठ ते दहा पाकळ्या लसूण बारीक चिरून इथे घातलेला आहे. पाव इंचाचा आल्याचा तुकडासुद्धा बारीक चॉप करून आपण इथे घालणार आहोत. एक मिनिटभर आपण हे तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. आता इथे मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे.
आता आपण यामध्ये एक चमचाभर रेड चिली सॉस आणि एक चमचा सोया सॉस घेतलेला आहे आणि थोडीशी मिरेपूड घातलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक मीडियम साईजचा कांदा आणि शिमला मिरची चौकोनी तुकडे करून आपण इथे घातलेली आहे. हे जास्त आपल्याला परतवून घ्यायचं नाहीये, भाज्यांचा क्रंचीनेस राहिला पाहिजे. आता आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालणार आहोत. एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर इथे मी वाटीमध्ये घेतलेला आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात व हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे सोया चिली ड्राय करत आहोत, त्यामुळे इथे मी थोडंसंच दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवरची स्लरी इथे घातलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यामध्ये आपण जे तळून घेतलेले Soya chunks आहेत ते घालूयात व एक मिनिटभर आपण हे व्यवस्थित टॉस करून घेऊयात व आपली ड्राय सोया चिली एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.